एकदम मस्त करतोय काम, छान केलं काम त्यांनी. बघा आम्हाला सांगितलं टाकी मजबूत आहे, दहा वर्ष गॅरंटी तर आहेच, पण मजबूत पण आहे म्हणून सांगितलंय.
तर बघा गाईज, आता इकडं पप्पांनी बघा सगळं गवत काढत आलं. आता इकडं हा पूर्ण पट्टा झालेला आहे बघा गवत काढून. आता राहतंय ते इकडचा पट्टा, पुढची बाजू आणि मागं, बाकी हे पूर्ण काढलेलं आहे बघा. आणि आल्याला पण माती जरा लावलेली आहे, माती गेली होती आल्याची. कमेंट पण आली होती की आल्याला उघडं ठेवू नका म्हणून, तर आल्याला पण झाकून घेतले चांगलं. आणि इकडं पण केलं आहे बघा, काय तर आता लावतील पप्पा.
किडं जातात, लय किडं होतात. फक्त एवढा कॉर्नर एक राहिलाय आणि तिकडं शेवटचा कॉक एक राहिलाय. काय म्हणला तुम्ही, कशासाठी काय करायला लागलं तर?
हे मोटर परत काढायचं असलं की नाही, हे ओढायचं, मोटर निघत्या आणि हा असं मटेरियल बसतंय सगळं.
हां हां
हे असं इथनं फिरवलंस की डायरेक्ट इथनं निघते काय,
हां
हां हां हां
हे सगळं पाईप कट करायला लागत नाही.
हां तेच तेच.
आणि आणि हाय ते मटेरियल बसतं तुमचं परत.
हां, हाय असं परत जोडता येते.
हां हां
मोटर काढताना ही सगळं बाहेर येतं ना.
हां ती गड्डा तसाच तसा साईडला ठेवला, झालं काम.
हां, हे हाय असं उचलणार का नवीन बाहेर काढणार.
हां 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 तेच की, तोडफोड करायला लागत नाही, राहणार तिथंच तेवढं एवढंच नाही, खालचं खालचं रे, जी खालची लांबडी येणार तेवढंच काढलं की झालं.
हां, हे एवढं
ते गड्डा आहे असं काढत.
नाही, इथनं निघणार वर, खालची पाईप खाली राहणार जमिनीतली.
हां खालची पाईप खाली राहणार. हम्म. तर बघा गाईज आता किती अंधार व्हायला लागलाय. हे बघा अजून काम चालूच आहे आमचं सगळीकडं. आता सगळी पक्षी पशु पक्षी जिकडं तिकडं गेले घरी.
पाईप बसली बघा व्यवस्थित.
हाय ते बघ, ती झाकायची तेवढी साईडची, इकडची पुढची झाकल्या, पुढची झाकल्या, इकडची आपण आपण नंतर करू, ते बरोबर व्यवस्थित करून करू.
कुठली जाते
तिथं आता आपण एक कॉक बसवून घेऊया आधी.
तेच म्हटलं, पाईप पुरली का जरा शिल्लक कशी काय राहिली, हे इकडचं राहिलं का?
<laughs> नाही अजून ह्या साईडला राहिलं होतं ना रे,
हां
लोलं तर थोडा इकडं तिकडे जरा झालं.
हां,
तेवढं एखादा तुकडा चालतंय, ते कशाला तर कामाला येतंय आपल्याला.
नाही म्हणजे अखंड जरी राहिली असते ना काय नाही प्रॉब्लेम, म्हणजे आपल्याला इथं.
हां हां हां
इकडनं घेतलं असतं ना आपण कसं आहेत ना पुरलं असतं ते.
हां हां हां
त्यावेळी आपण जरा विचार आपला चालू होता.
पण ते काय झालं तुम्हाला सांग का भैया, इकडनं घ्यायचं काहीच नाहीये, फक्त हे बघा हे रस्ता आहे ना, हे सगळा फोडायला लागला असता.
नाही, त्यावेळी जरा विचार चालू होता असं की तिथनं घ्यायचं.
हां बरोबर.
हां नाही बरोबर होतं, मला पण ते पटलं होतं, इथनं सोपं पडलं असतं.
नाही, आणि एक काम काय झालं माहिती आहे भैया,
हां
हां, तिकडं पण तुम्हाला चांगलं आहे.
ही पाईप जी इथं आली असती ना, समजा गाड्या आपल्या घरातल्या पण आल्या तर ती त्याच्यावरनं सारखं जाईल.
हां हां, तुझ्यावरनंच सारखं जातं संबंध.
आता तिथे गाड्या जायचं काय संबंधच नाही हो, इथंच गाडी लागणार लेफ्ट घरासमोर.
हां एक साईडला आहे. हां होयच की.
मोठी जरी फोर व्हीलर जरी इथं आल्या तर इथंच लागणार का.
हां हां
आणि ट्रॅक्टर तिथनं येताना तेवढंच ट्रॅक्टरला सांगायचं.
ते तेवढं ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं तेवढं.
हां,
तिथं एक झा हेच ठेवायचं काहीतरी निशाणी, म्हणजे ते कॉक आहे ते वर दिसतोयच रे.
तिथला नळ येते, तिथला नळ येते आणि पायरी सांगायची ते पायरी ही पाईप आता अशी झाली आहे ना उभी.
हां हां
ते आहे अशीच राहणार.
ते असू द्या हो, त्याचं काय नाही. आणि ते लागून आहे ना, त्यामुळे काही हे नाही, उभी आहे ती चांगली आहे. इकडं आडवी असते ना तर लय घोळ झाला असता बाहेरच्या साईडला. ते बरोबर आपल्या बोरिंगच्या ह्याला लागून झाल्या ना, ते चांगलं झालं है ना अतुल. इकडं आले की आणि जरा वाढतंय रे जागा आटत्या. सगळं चालू करून बघायचं आहे. टॉर्च लावले का नाही दिसेल ना बरोबर तर आहे का बस. हम्म. त्या कोपऱ्याला जा, समोर जा, तिकडे एल्बो लावायचा. हां अजून सांगा त्यांना गाडी इथं ह्या साईडला हे बघा, इकडं बघा, हे नारळ झाड आहे, ह्याला लागून इथं लाव म्हणायचं गाडी नानाला. आणि त्यानंतर मग तुमचा माल ते फळ्या वेळा हळूहळू काढून घेऊन जावा. ते काय करताय तुम्ही?
टाकीला लावायचं.
हां तिथं ह्याला लावताय का खाली? नाही ते काका काय करायला आलं,
काका हे थोडं
घाला की ताट राहतंय, ईट ठेवा बरोबर खाली, आणि मग वरनं माती झाकायची नंतर. हळू वडू नका, दाबा खाली ईट, दाबा ईट, मग बरोबर होतंय.
लय हे करू नका.
तर आता हे शेवटचा आपलं कॉक राहिलाय ना, <laughs> शेवटचा नळ.
नळ नळ इथलं इथं पाणी फिरवता येते मागं.
हम्म हे मागच्यासाठी बस, बाकी काही नाही. हा हा विशालचं पण काम आवडला, मनानं सगळं तुम्हाला लावून हेल्प करतोय बघा. एक एक पोरं सांगितलं तरी लवकर म्हणजे त्यांना समजत नसतंय ना तसं आता.
तर काय फायनली आम्ही आलोय घरी आणि झालं आपलं फार्म हाऊसचं काम सगळं, टॉयलेट बाथरूम फिटिंग. अरे हे बघा पोरगी आल्या बघा गाईज आपल्या घरी, दोन दोन मुली बघा. ए मुली, तुझं नाव काय आहे ग?
ए मुली, नाव काय?
तुझं नाव काय आहे? क्युटी. ए क्युटी
हे बघा, फिरून दाखव, फिरून फिरून आता फिरून दाखव. हात ते असे हात लांब जा.
बघा बघा.
चला हळू चला चला गाईज, आता जेवतो आणि आराम करतो. चला बाय.
चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.